नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विद्यामंदिर अतिग्रे शाळेत नवख्या विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील विद्यामंदिर जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नवख्या विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण शाळा आनंदाच्या वातावरणात न्हालेली दिसून आली. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. त्यांच्या डोक्यावर रंगीबिरंगी टोपी, हातात फुगे आणि "माझ्या शाळेतील पहिलं पाऊल, आनंदी शिक्षणाची चाहूल" अशा फलकासह त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शाळेच्या पटांगणात विद्यार्थ्यांनी आगंतुक पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय सुशांत वड्ड, उपसरपंच कलावती गुरव, सदस्य बाबासाहेब पाटील, भगवान पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, सदस्या अक्काताई शिंदे, कल्पना पाटील, छाया पाटील, दीपाली पाटील, वर्षा बिडकर, ग्रामपंचायत अधिकारी बाबासाहेब कापसे, अंगणवाडी सुपरवायझर मस्के दीपाली पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष तानाजी पाटील, पत्रकार भरत शिंदे, पोलीस पाटील रुपाली पाटील व पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रत्येक पाहुण्याचं स्वागत गुलाबपुष्प देऊन विद्यामंदिर अतिग्रेचे मुख्याध्यापक राजकुमार भोसले आणि शिक्षक वृंदांनी केलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं तसेच सरपंच सुशांत वड्ड यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना गोडधोड खाऊचं वितरण करण्यात आलं. सरपंच सुशांत वड्ड यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की भविष्यात या शाळेला डिजिटल सुविधांनी सज्ज करण्यात येईल. रंगरंगोटी, संगणक शिक्षण अशा भौतिक सुविधा पुरवल्या जातील. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक राजाराम कोठावळे, तुकाराम माने, अमोल गायकवाड, शिक्षिका रोहिणी बडे, सरिता रानगे, पूनम परीट, वंदना पाटील तसेच पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.